गोंडगाव येथे राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान संपन्न. 9 जुलै रोजी मौजे गोंडगाव येथे राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान अंतर्गत फ्लेक्झी घटकांतर्गत अन्नधान्य पिकांसाठी पीक पद्धतीवर आधारित शेतकरी प्रशिक्षण, एकात्मिक फलोत्पादन पिकांवरील कीड व रोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्प व्हॉट्सॲप अंतर्गत केळी पिकावरील शेतीशाळा सुद्धा उत्साहात पार पडली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गोंडगाव ग्रामपंचायतचे सरपंच राहुल पाटील होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून राहुरी कृषी विद्यापीठाचे श्री हेमंत बाहेती सर आणि तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी श्री दीपक ठाकूर साहेब होते. यावेळी मंडल अधिकारी खांडेसर, सहाय्यक कृषी अनिल तायडे, शेतकरी बबन फकीरा पाटील, साईकृपा शेतकरी गटाचे सर्व सदस्य अशोक पाटील, राजेंद्र पाटील, स्वप्नील सोनवणे, मनोज पाटील, शांताराम मोरे उपस्थित होते. आभार लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील यांनी गावाच्या वतीने व्यक्त केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
राहतात. नाही तर 8 हेक्टर काहीच नाहीये. आणि मागच्या वर्षापर्यंत भडगाव तालुक्याला पुरस्कार सुद्धा मिळत नव्हता लागवडीबाबत. पण या भडगाव तालुक्याने त्यांना जे लक्षांक होतं त्याच्या जवळपास 150 ते 200 पट त्यांनी लागवड केली आणि त्यामध्ये त्यांना स्वतःला सुद्धा एक चांगलं प्रमाणपत्र मिळालं, अभिनंदनपर प्रशस्तीपत्र मिळालं. त्याबद्दल त्यांचा ही आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी चांगली लागवड केली. हे आपण एवढ्यासाठी आपला लोभ एवढाच आहे की जेणेकरून आपल्या गावात सुद्धा त्यांनी चांगली योजना द्यावी म्हणून मी म्हणतोय.
देत आहे, देत आहे सर.
तर असा शेतीपूरक उद्योग आपण PMFME मधनं करू शकतो. त्याला 30 लाखापर्यंत कर्ज आणि 10 लाखापर्यंत शासनाचं अनुदान. तर याच्यासाठी आपण 30 लाखापर्यंत कुठलंही युनिट त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यात अन्न प्रक्रियाचे युनिट जे असेल, त्याच्यात धान्य प्रक्रिया असेल, त्याच्यात काहीतरी प्रोसेसिंग असेल, केळी पिकवणे असेल किंवा काहीतरी स्टोअर करणं असेल, कोल्ड स्टोरेज असेल, शीतगृह असेल, वेअर हाऊस असेल, असे अनेक.